वन हे संसार रूपी असणारं जे वन आहे, अरण्य आहे ना, याच्यामध्ये आम्हाला सोडून तू का गेलास बाबा, एक वेळा भेट दे. देवानं पुढं भेट दिली आणि भेट दिल्याच्या नंतर भगवंतांनी त्या गोपिकेंचं सांत्वन केलं, एकच उपदेश केला, भावी काळामध्ये कधी गर्व करू नका, गर्व केला की मी तुमच्याजवळ कधी थांबणार नाही. पुढं वर्णन केलेलं आहे, काग बग रिठा मारिले बाळपणी आणि अवघी दैत्य खाणी बुडविले. आता दैत्य शिल्लक देवानं ठेवला नाही. जो आपला वैरी आहे, जो असणारा आपला मामा आहे, ज्या मामानं माझ्या आई वडिलाला कारागृहामध्ये ठेवलेलं आहे, आता तेवढेच असणारे शिल्लक राहिले बरं का. आता त्यावेळेला कंसानं एक सभा भरवली आणि सभा भरवल्याच्या नंतर अक्रूरजीला जवळ बोलून घेतलं आणि सांगितलं, अक्रूरजी वेळ कमी आहे, पावणे पाच वाजत आले, कृष्णाला मारून टाकायचं आहे, एक काम करा, जेवढे माणसं मी पाठवले कृष्णानं एकाला सुद्धा जिवंत ठेवलं नाही. आता माणसं तिकडं पाठवायचे नाहीत, देवालाच कपट करून देवाला इकडं बोलवून आणायचं आणि इथं मात्र त्याचा असणारा वध करून टाकायचा. अक्रूरजीनं सांगितलं, खरं सांगू, कपट करूच नका. कपट करून जर एखाद्या वेळेस तुम्ही मारण्याचा प्रयत्न केला तर विनाश तुमचा होईल, देवाचा विनाश होणार नाही. आणि जर तुम्हाला कपटामध्ये कळत नसेल तर दोन तीन उदाहरणं देतो, ते उदाहरणं डोळ्याच्या समोर ठेवा. कपट करायचं असेल तर तुमची तुम्ही पहा. त्या कपटाची भूमिका सांगितलेली आहे. कपट केलं राजा रावणानं, काय परिणाम झाला? कपट केल्यामुळं राजा रावणानं परिणाम असा झाला, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, ऐंशी हजार पत्न्या, आणि शेवटी कबीरदास महाराजांनी वर्णन केलं, त्याच्या लंकेमध्ये उजेड जर करायचा म्हटलं, प्रकाश जर करायचा म्हटलं संध्याकाळच्या वेळेला, तर दिवा लावायला सुद्धा माणूस शिल्लक ठेवला नाही. फक्त कपटामुळे एवढा विनाश झाला. तुमचं सोडून द्या महाराज, देवाचं सांगतो, देवाचं. माणसं कपट करतील याच्यामध्ये काय नवल आहे. देवानं सुद्धा कपट केलं आणि त्याचं प्रायश्चित्त देव आज सुद्धा भोगत आहे. फक्त एकदा कपट केलं देवानं. कुणासोबत? एक असणारा बळी राजा होता, बळी. तुका म्हणी बळी आणि जीव दिला पाया तळी, तो असणारा बळी.
शंभर यज्ञ करायचे होते आणि इंद्र भगवंताचं पद प्राप्त करायचं होतं. नव्याण्णव यज्ञ पूर्ण झाले, आता शंभरावा यज्ञ. आणि निर्णय असा होता, कोणीही याचक आला की त्या याचकाला पाठीमागं फिरवायचं नाही, मागल ती असणारी इच्छा त्याची पूर्ण करायची. त्यावेळेला भगवंतांनी कपट केलं. कोण भगवंत? वामन भगवंत. बटूचा असणारं रूप धारण केलं आणि तिथं आला भगवंतानं काय मागितलं मागून मागून, बळी तुला जर बाबा काही मला देऊ वाटत असेल ना तर लोक तुझ्याकडे धन, प्रॉपर्टी, जमीन वगैरे भरपूर भरपूर काही मागतात, पण मला तेवढं काही मागायचं नाही. माझी एक इच्छा आहे, जसा तू यज्ञ करत आहेस तसं मला एक छोटासा यज्ञ करायचा आहे आणि मला फक्त तीनच पावलं जागा दे. बळी हसला आणि बळी हसल्याच्या नंतर म्हणला, अहो तीन पावलामध्ये कुठं काही यज्ञ होतो का? देवाचं कपट पहा. नाही नाही सांगितलं मला तीन पावलं भरपूर झाले. शुक्राचार्य महाराज आले आणि बळीला सांगण्याकरता सुरुवात केली, अरे बळी, जो कोणी तीन पावलं जमीन मागतो हा काही मनुष्य नाही बर का. हा, ज्यानं संपूर्ण सृष्टी निर्माण केली, ज्याच्या नाभी कमलामधून ब्रह्मदेवाचा जन्म झाला, तो असणारा बटू ब्राह्मणाचं रूप घेऊन आलेला आहे. आणि माझी विनंती आहे बाबा, याला तीन पावलं जमीन देऊ नको. त्यावेळेस बळीचं वाक्य आहे, खरं सांगू गुरु महाराज, अनेक भाविक भक्त आहेत, गरज पडल्याच्या नंतर सगळे लोक देवाकडे मागण्याकरता जातात, बरोबर? सगळे दर्शनाला जातात आणि देवाकडे मागणी मागतात. पण माझ्यासारखा भाग्यवान मीच बर का, दुसरा तिसरा कुणीच भाग्यवान नाही. देवाला गरज पडावी आणि देवानं माझ्याकड जमीन मागण्याकरता यावी. आता देह जाओ अथवा राहो,
देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो,
देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो,
पांडुरंगे दृढ भावो, पांडुरंगे दृढ भावो, चरण
चरण न सोडी सर्वता.
चरणा सोडी सर्वता, चरण सोडी सर्वदा.
वा. चरण न सोडी सर्वथा, देह जावो अथवा राहो, अन पांडुरंगी दृढ भावो, चरण न सोडी सर्वथा, तुझी आन पंढरीनाथा. शुक्राचार्यनं शाप दिला, जर गुरुची अवहेलना तू करत असशील आता तुझं राज्य राहणार नाही. देवानं सांगितलं अगोदर संकल्प सोडा आणि संकल्प सोडून मला तीन पावलं जमीन द्या. पंक्तीला जर कुठं जेवण्याकरता गेलात ना आणि एखाद्या माणसानं जर पंगत केलेली असेल ना, तर त्या माणसाकडून अगोदर संकल्प सोडून घ्यावा लागतो आणि मग अन्न खावं लागतं. कुणाच्या घरी जरी तुम्ही जेवण्याकरता गेलात तर त्याच्या हातानं अगोदर संकल्प सोडायचा असतो. त्यानं एकदा संकल्प सोडला आणि त्यानं हात जोडून सांगितलं ना की आता तुम्ही भोजनाकरता सुरुवात करा, त्यावेळेला आपल्याला परवानगी. पण कमी डोक्याची माणसं असतात, एकदा ताट वाढलं की लगेच लाभ बरकत लगेच सुरू करायचं. संकल्प सोडला आणि संकल्प सोडण्याकरता पाणी कशामधलं घेतलं होतं माहिती? झारी. झारी झारी समजते का? अशी झारी समजत नसेल तर चहाची कॅटली माहिती का हॉटेलवाल्याची? हा, अशी झारी त्या ठिकाणी करण्याकरता सुरुवात केली. शिष्याचं वाटुळं होऊ नये, बेकार होऊ नये, राज्य निघून जाऊ नये म्हणून गुरुला किती कळवळा असतो पहा. त्या झारीच्या तोंडाच्या ठिकाणी येऊन आपला डोळा टाकून बघू लागले, पाणी अजिबात मी बाहेर येऊ देणार नाही. झारी अशी वर ओतण्याकरता सुरुवात केली, थेंबर पाणी बाहेर येईना, पाणी बाहेर येईना. देवानं प्रश्न केला बळीला, अरे बळी झारीमध्ये पाणी आहे का? हो देवा, झारी तर पाण्यानं भरलेली आहे, मग पाणी कसं काय बाहेर येईना? देवानं सांगितलं पाणी आता बाहेर येतं बरं का, आता मला समजलेलं आहे. चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी, मुकुटा सकळमणी, धन्य तोची विठोबा. काय केलं देवानं? एक गवताची काडी घेतली आणि त्या झारीच्या असणाऱ्या मुखाच्या ठिकाणी टोचवली. झालं काय?
आडाला म्हणून पडी येला डोळा बळीन
शुक्र केला बळीने, आंधळा शुक्र केला,
फोडी
डोळा बळीने आंधळा शुक्र केला,
बळी आंधळा शुक्र केला. आडाला म्हणून फोडी येला डोळा.
आड आला म्हणून फोडियेला डोळा,
आड आला म्हणून फोडी येला डोळा.
आड आला म्हणून फोडियेला डोळा,
आड आला म्हणून फोडी डोळा बळीने शुक्र
केला, बळीने आंधळा शुक्र केला. आड आला म्हणून फोडियेला डोळा अन बळीने आंधळा शुक्र केला. देवानं गवताची काडी शुक्राचार्य महाराजांच्या डोळ्यामध्ये टाकली. तुम्ही टीव्हीवर पाहिलं असेल, शुक्राचार्य महाराज आंधळे कुण केले? भगवंतानी. आता संकल्प सोडला, एका पावलानं जमीन, दुसऱ्या पावलानं स्वर्ग. आणि देवानं प्रश्न विचारला, बाबा तिसरं पाऊल कुठं ठेवू? काय केलं? स्वतःचं असणारं शरीर बळीनं देवाला सांगितलं, आता या माथ्यावर माझ्या पाऊल ठेवा. काय केलं? सुतल नावाच्या लोकामध्ये बळीला नेऊन घातलं. आज सुद्धा बळी सुतल नावाच्या लोकामध्ये आहे. इथून खाली असणारे सात पाताळ आहेत. तुम्ही या पृथ्वी तलावर राहता ना, इथून खाली असणारे सात पाताळ आहेत आणि इथून वर असणारे त्या ठिकाणी एकवीस स्वर्ग म्हणा किंवा सात असणारे लोक वर आहेत. दोन्ही भूमिका सांगितलीत. खाली कोणते कोणते पाताळ आहे त्याचं वर्णन सांगतो. अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, महातल आणि पा.